धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आनंद विहार वृद्धआश्रम नगाव येथे ज्येष्ठ नागरिक दिन साजरा. सतत विकसित होत असलेल्या जगात आयुष्यभर अनुभव आणि शहाणपण असलेल्या व्यक्तींना ओळखणे आणि त्यांचा सन्मान करणे आवश्यक आहे. वयोवृद्धांच्या समाजातील योगदानाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी एकवीस ऑगस्ट रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा केला जातो. ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्ताने धुळे शहराजवळील नगाव गावच्या बाहेर असलेल्या नवजीवन विद्या विकास मंडळाचे आनंद विहार वृद्धाश्रम नगाव येथे ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्यात आला. नवजीवन विद्या विकास मंडळाचे या शिक्षण संकुलात व्यसनमुक्ती केंद्र, अपंग विद्यार्थ्यांची शाळा अशा त्रिही संगम असलेल्या नवजीवन विद्या विकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब शशिकांत भदाणे यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे काम केले जाते. ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्ताने वृद्ध आश्रमातील आजी आजोबांना उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा देत ज्येष्ठ नागरिक दिन साजरा केला. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी पावरा साहेब, माजी समाज कल्याण अधिकारी विलासराव कर्डक, नवजीवन विद्या विकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब शशिकांत भदाणे, ठाम मत मराठी न्यूजचे मुख्य संपादक सोपान देसले, आशा भिवसणे, प्रियतमा साळुंखे, भारती सोनवणे, आशा शिंदे तसेच वृद्धाश्रमातील आजी आजोबा, अपंग शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र नेरकर यांनी केले. आश्रमातील एका आजोबांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की मी मेल्यानंतर माझे शरीरातील सर्व अवयव दान करण्यात यावे, असे मनोगत आजोबांनी व्यक्त केले. भारतात ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती असते. ज्येष्ठ नागरिक म्हणजे वृद्ध लोक, विशेषतः सेवानिवृत्त झालेले लोक असतात. समाज सर्व वयोगटांसाठी, सर्वसमावेशकतेसाठी आणि आदरासाठी प्रयत्नशील असताना जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन हा आंतरपिढीतील संबंध वाढवण्यासाठी सहाय्यक धोरणांचा प्रोत्साहन देणारा असतो. आपल्या ज्येष्ठांच्या अमूल्य शिकवणींनी आपले जीवन समृद्ध करत राहावे यासाठी आठवण करून देणारा दिवस आहे. हा दिवस वृद्ध व्यक्तींचे शहाणपण, ज्ञान आणि कर्तृत्व ओळखण्यासाठी साजरा केला जातो. त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि त्यांच्या कल्याणाचे समर्थन करणारा आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हो आपण.
वाजवणी लागली, वाजवणी लागली.
काय नाही तो आशीर्वाद देण्यासाठी यावं.
आशीर्वाद द्या या.
आशीर्वाद शब्दाचं महत्त्व एवढं आहे का समाजामध्ये, त्याच्या पुढे कुठल्याच गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत. म्हणून अशा या आजच्या दिवशी अख्ख्या जगाला, अख्ख्या जगामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय का की ज्येष्ठांचे आशीर्वाद हे सगळ्यात महत्त्वाचे असतात, पवित्र असतात, पुण्यवान असतात. जे जे काम आपण करतो त्याच्या मागे त्यांची प्रेरणा असते, त्यांची ऊर्जा असते. या सर्व गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घेऊन आज सरकारी विभाग असू द्या, इतर कुठल्याही संस्था असू द्या, त्या ठिकाणी आज ज्येष्ठांचा सन्मान होतो. आणि नेहमी ज्येष्ठांना सन्मान करत असताना प्रत्येकाला असं भरून भरून येतं, हे आहेत म्हणून आपल्याला काहीतरी आहे. आता मुलं आहेत, आमचे मुलं पण नशिबान आहेत, मुलांना लागून वृद्धाश्रम आहे. वृद्धाश्रममध्ये राहणाऱ्या आजी आजोबांचे त्यांना आशीर्वाद मिळतात. आमचे व्यसनमुक्ती केंद्र आहे बाजूला, हे त्रिवेणी संगम आहे पावरासारखं. इथं एकमेकांना बघून एकमेकांचं दुःख विसरलं जातं आणि ते विसरणाऱ्या दुःखातून हे लोक चांगले होतात. म्हणजे आम्ही खूप काही करतो असं काही नाही त्यांच्यासाठी, पण एक अरे मी तर याच्यापेक्षा खूप समाधानी आहे आणि हा माझ्या याच्यापेक्षा तर माझं तर दुःख जास्त आहे, परंतु हे सुद्धा चांगलं जीवन जगतात, मी का नाही जगावं, अशी प्रेरणा या ठिकाणी मिळत असते. आणि मला अभिमान वाटेल की मी गेल्या तीस वर्षापासून देवकार्यामध्ये काम करतोय आणि देवकार्य.
आणि आजची जी पिढी आहे ते ह्या पिढीवर संस्कार होणं फार महत्त्वाचं आहे. विज्ञान तंत्रज्ञानमध्ये आपण खूप प्रगती करीत आहोत, परंतु समाजामध्ये काहीतरी सामाजिक बांधिलकी, कौटुंबिक बांधिलकी हा जो संस्कार आहे बालवयापासून दिला जाणारा, याला तुम्ही आपण कळत न कळत ह्या वृद्धाश्रमांची संख्या वाढवून फार दुर्दैवानं आपण ह्या ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाला मुकत आहोत. आज समाजामध्ये दिवसेंदिवस आपण जर बघितलं तर ज्येष्ठ नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ज्येष्ठ नागरिकांची संख्या, वृद्धाश्रमांची संख्या ही जी वाढणं, ही संख्या वाढणं म्हणजे समाजाला आलेली ताकद नव्हे, तर ही नाहक समाजाला आलेली सूज आहे. कारण समाजामध्ये जर बांधिलकी असली, ज्येष्ठ नागरिक एक अडगळ म्हणून समाजामध्ये बघितला जातो, परंतु त्याचे चांगले वाईट अनुभव, त्याचं जे जीवन घडलं असतं, ते कुटुंब त्यांनी घडवलेलं असतं, कोणत्या श्रमानं, कष्टानं आणि बुद्धीनं, तर त्याची जाणीव ही आजच्या युवा पिढीला होणं फार आवश्यक आहे. आज काही जण म्हणतात आमच्या खेड्यातले मुलं बरं. आज खेड्यातला मजुरी करणारा, शेतीचे काम करणारा मुलगा राहिला स्वतःच्या आईवडिलांना कधी शेतीच्या ह्याच्यात टाका, वृद्धाश्रमात टाकत नाही. पण मोठमोठे डॉक्टर, इंजिनियर फॉरेनला जे सर्व्हिस करतात ती माणसं आम्ही फॉरेनला आहोत, आमच्या आईवडिलांची सेवा करू शकत नाही. आम्ही फॉरेनला, मी, माझी पत्नी, आमचे मुलं.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.